पालघरमध्ये एका सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा उष्माघातामुळे पहिला बळी गेल्याची धक्कादायक घटना समोर येते. विक्रमगडमधील केव वेडगे पाडा येथील अश्विनी विनोद रावते या सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा दुपारच्या सुमारास उष्माघातानं मृत्यू झालाय. अश्विनी ही मनोरमधील एस पी मराठी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावीच्या वर्गात शिकत होती. अश्विनी अकरावीचा पेपर देऊन घरी परतल्यानंतर घरी कोणी नसल्यानं आईवडिलांना शोधण्यासाठी ती नदीवर गेली होती. तिथंच तिला भोवळ आली आणि ती शेतातच कोसळली आहे. मुंबई आणि परिसरातल्या परिसरात सध्या ऊन प्रचंड वाढल्याचं पाहायला मिळतंय. उन्हात गेल्यास डोक्यावर टोपी, रुमाल किंवा छत्री वापरा. दुपारी बारा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत शक्यतो घरातच थांबा. पांढरे सौम्य रंगाचे सैलसर कपडे वापरा. थेट येणारा सूर्यप्रकाश, ऊन टाळा. पुरेसं पाणी प्या. ताक, लिंबू पाणी, नारळ पाणी असे द्रव पदार्थ घ्या. उन्हात अनवाणी चालू नका. चहा, कॉफी यासारखी गरम पेय टाळा.